गणेशोत्सव म्हटलं की चैतन्याचा सण आणि हा जिथे अत्यंत उत्साहात साजरा केला जातो ते म्हणजे कोकण. अशा कोकणातील घरत कुटुंब, घरत कुटुंबियांचा गणेशोत्सव आणि प्रेम, राग, रुसवा, आपुलकी, काळजी, नाती यांची युती म्हणजे 26 जुलैपासून प्रदर्शित होणारा मराठी चित्रपट घरत गणपती. या चित्रपटात निकिता दत्ता, Bhushan Pradhan, अजिंक्य देव, अश्विनी भावे, संजय मोने, शुभांगी लाटकर, शुभांगी गोखले यांच्या प्रमुख भूमिका आहेत. आलोक सुतार आणि नवज्योत बांदिवडेकर यांनी या सुंदर चित्रपटाचं लेखन केलं असून नवज्योत बांदिवडेकर यांनीच दिग्दर्शनाची धुरा सांभाळली आहे. कोकणच्या नयनरम्य परिसरात चित्रित झालेला कौटुंबिक बंध जपणारा हा मराठी चित्रपट प्रदर्शित होतोय 26 जुलैपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. नक्की पहा घरत गणपती.